पालघर जिल्ह्यात नवदेवीच्या दर्शनासाठी महिला भाविकांना डहाणूत घेऊन आलेली बस पुराच्या पाण्यात अडकून पडली. डहाणू चरी वानगाव मार्गावर चरीजवळ रस्त्यावर आलेल्या पाण्यात बस अडकली. बसमधील पंधरा महिला भाविकांसह चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. वसई येथील महिला भाविकांना घेऊन बस डहाणूतील संतोषी मंदिरात येत असताना बस अडकून पडली होती. डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्यासह पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक, एनडीआरएफ आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. मनोर कोळसा नदी पुलावर सुद्धा पाणी आले होते. तर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ते बंद झाले होते. नवरात्रीच्या या नऊ दिवसात मोठ्या प्रमाणात महिला नवदेवीचे दर्शनासाठी पालघर जिल्ह्यातील देवदर्शन करत असताना मात्र या दोन दिवसाच्या पावसाच्या तडाख्याने सर्वांनाच वेठीस धरले. एका बाजूला देशात सोन्याला एक लाख वर भाव चालू असताना मात्र पालघरमध्ये शेतकऱ्यांच्या पिवळ्या सोन्याला अवकाळी पावसाची नजर लागली. पालघरमध्ये पिवळे सोने पाण्यात गेले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास मात्र हिरावून घेताना दिसतोय. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दसऱ्याच्या दिवशी नवीन भाताचे पोहे करून देवासमोर नैवेद्य दिला जातो. त्यानंतर नवीन भाताला वापरात आणण्याची पारंपरिक संस्कृती इथल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र हे पिवळे सोने आता शेतकऱ्यांच्या हातातून जाण्याची वेळ आली. हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचं हे पिवळं सोनं आता पाण्यात जाण्याची वेळ आली. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे सुद्धा शासन प्रशासन आणि यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी केली आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडाक्यासह जोरदार पावसामुळे अनेक घरांचं नुकसान झालंय. अनेक रस्ते खड्डेमय तर वीज कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. अनेक ठिकाणी जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख वेळेवर पोहोचून अनेक प्रवाशांची, नागरिकांची पाण्यातून सुटका करताना दिसली. त्यामुळे वर्दीतील माणुसकी या ठिकाणी पाहायला मिळाली. ग्रामस्थांसह डहाणूतील आमदार विनोद निकोले नागरिकांच्या मदतीसाठी पोहोचले होते. तर जिल्हा प्रशासनाने शाळेला सुट्टी जाहीर केली. पोलीस अधीक्षक आणि जिल्हा प्रशासन यांनी वेळेवर घटनास्थळी धाव घेतली. अनेक ठिकाणी पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यात आली. त्यामुळे वर्दीतली माणुसकी या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली.
सायंकाळी आठ वाजता डायल एकशे बाराला कंट्रोलला एक कॉल आला की डहाणू पोलीस स्टेशन हद्दीमधील चरी गाव शिवारात एका ब्रिजवर एक टेम्पो ट्रॅव्हलर ज्यामध्ये सोळा महिला आहेत व चालक अशा अवस्थेत ते ब्रिजच्या मध्यभागी पाण्यामध्ये अडकून असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच त्वरित डहाणू पोलीस स्टेशनचे incharge P I Pawar, S D P O Ankita Kanse तसेच वानगाव पोलीस स्टेशनचे इन्चार्ज पाचपुते यांना त्वरित घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी गेल्यानंतर तिथली परिस्थिती अत्यंत बिकट होती. गाडी टेम्पो ट्रॅव्हलर बरोबर ब्रिजच्या मधोमध उभी होती आणि सीट लेवलपर्यंत म्हणजे गाडीचे जे सीट असतात त्या लेवलपर्यंत पाणी आलेलं होतं आणि कधीही गाडी पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना तिथे हेवी व्हेकल्स बोलवून आणि गावकऱ्यांची मदत घेऊन फायर ब्रिगेड तसेच आपले पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी मोठ्या शिताफीने आणि मोठी रिस्क घेऊन त्या सर्व महिलांना सुखरूपपणे बाहेर काढले. दरम्यान त्या पंधरा महिला व चालक यामध्ये एक महिला त्यांचं शोल्डर डिस्लोकेशन झाले, त्यांच्यावरही काल डहाणू कॉटेज हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. या रेस्क्यू ऑपरे ऑपरेशन दरम्यान डहाणूचे police station incharge P I Pawar यांना डोक्याला व कानाला जखम झालेली आहे, तर त्यांचाही उपचार आज सुरू आहेत. व तसेच दुसरं चारोटी कासा रस्त्याला काल रात्री दहा वाजेला एक पन्नास महिला व लहान मुले अशी बस एक पाण्यामध्ये बंद पडल्याची अजून एक दुसरी माहिती मिळाली. तर वानगाव पोलीस स्टेशनचे इन्चार्ज ए पी I Pachpute व आर सी पी दंगा नियंत्रण पथक टीम ए यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. घटनास्थळी पोहोचून सर्व जी पाण्यामध्ये जी बस होती त्यातील सर्व महिला व मुलांना सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलं व त्यांना डहाणू येथे गेस्ट हाऊसमध्ये त्यांची राहण्याची व जेवणाची रात्री सोय करण्यात आली व आता सर्व सुखरूप आपापल्या घरी रवाना झाले. Thank you.
पहिल्याच वर्षी तुमच्यावरती हा जो आता प्रसंग आला, सर्वांना तुम्ही सुखरूप बाहेर काढलंय. बाहेर काढल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला, काय वाटलं म्हणजे?
काल महिलांना जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि त्या महिला जेव्हा तिथे गेल्या होत्या तर त्यांच्याशी त्यांना भेटून एक फार आनंदाचा क्षण तो दिसत होता. कुठंतरी एक टेन्शनही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. एक मोठी संकटातून सुटका झाल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर तो भाव दिसत होता आणि आज सोळा महिलांना वाचवल्याचं व सोळा आणि पन्नास जवळपास सहासष्ट लोकांना सुखरूपरित्या बाहेर काढल्याचं एक वेगळं समाधान आणि एक वेगळाच आनंद मिळतो.
सर, अजूनही दोन दिवसात अलर्ट दिलेला आहे, काय आवाहन करतील म्हणजे जिल्ह्यातील नागरिकांना?
नागरिकांना आवाहन आहे की शासनाकडून ज्या ज्या वेळोवेळी सूचना दिल्या जातात त्याचं काटेकोर पालन करावं. अत्यंत आवश्यक काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये. विशेषतः पाण्याच्या किंवा रस्त्यावरून पाणी जात असताना कुठल्याही परिस्थितीत आपलं वाहन त्यामध्ये वाहन टाकून तिथून निघून जाण्याचा मोह कोणी करू नये आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करायचे. बाकी आपल्या एरियामध्ये कुठेही काही आपत्तीजनक जर परिस्थिती आपल्याला जाणवत असेल तर त्वरित दिलेल्या सर्व हेल्पलाईन आहेत, विशेषतः डायल एकशे बारा यांना आपण कॉल करायचा आहे आणि आपल्याला त्वरित मदत मिळेल.